श्री खुनी गणपती चौक या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की गेल्या अनेक वर्षापासून सार्वजनिक मानाचा श्री खुनी गणपती या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. श्री खुनी गणपतीचे अतिशय संपूर्ण महाराष्ट्रात धुळ्यासह अतिशय महत्त्व असून सालाबादाप्रमाणे या ठिकाणी गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसादाचे देखील आयोजन करीत असतात. तर सार्वजनिक मानाचा श्री खुनी गणपती चौक या ठिकाणी आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी श्री खुनी गणपती चौक मित्रमंडळ यांचे येथील अध्यक्ष, उपाध्यक्ष यासह सर्व पदाधिकारी यांनी या भव्य भंडारा महाप्रसादासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व येथील जुने धुळे परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी श्री खुनी गणपतीचे दर्शन घेऊन भंडारा महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व धुळेकर नागरिक, जनता यासह विविध आजी माजी खासदार, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी भेट दिली.
सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपती चौकच्या वतीने आज या ठिकाणी मोठा भंडाराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व एकशे तीस वर्ष गणेश मूर्ती स्थापनेला झालेली आहे. अठराशे पंच्याण्णव पासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार गणपतीची विसर्जन मिरवणूक निघते व मध्ये चांगले कार्यक्रम राबवले जातात. सामाजिक व श्रेष्ठचे भजन देखील असतं व नवसाला पावणारा गणपती म्हणून खानदेशात व महाराष्ट्रात व हिंदू मुस्लिम एकतेचे गणपती म्हणून देखील मानाच्या श्रीखुनी गणपतीकडे पाहिले जाते व एकशे तीस वर्ष ही परंपरा जोपासलेली आहे. त्याच्यात भोई समाजाचा वाटा देखील महत्त्वाचा असतो, कारण की भोयांचा गणपती म्हणून देखील या गणपतीला ओळखले जाते पूर्वीपासून. असा आमच्या सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपती नवसाला पावणारा गणपती आहे.
आज काय होतं?
आज आज महाप्रसाद श्रेष्ठ आपलं आज महाप्रसाद सत्यनारायणाची महापूजा होती व महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात भंडाराच्या सात आठ हजार लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात व सर्व धुळे शहरातील मान्यवर, माजी आमदार असो ते असो, माजी नगरसेवक, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले व त्यांनी देखील महाप्रसादाचा आनंद घेतला व मंडळाच्या वतीने सर्वांचे व देणगीदारांचे देखील हार्दिक आभार मानतो.